माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आर्थिक निकष निकष नसताना ज्या सदनिका लाटल्या होत्या त्या त्याबद्दल जी मूळ तक्रार माझे वडील माजी मंत्री तुकाराम दिघोळे साहेब यांनी केली होती, त्या तक्रारीला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाला असं मला वाटतं. या संदर्भात ही शिक्षा कायम राहावी म्हणून पुढे उच्च न्याय माननीय उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जी काही प्रक्रिया गरजेची आहे ती आम्ही सुरू केलेली आहे आणि या संदर्भात येत्या एकोणावीस डिसेंबर रोजी उच्च न्यायालयामध्ये पुढची तारीख देखील आहे.
नेमकं काय प्रकरण होतं ताई, थोडंसं सांगा.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटांसाठी ज्या काही सदनिका महाराष्ट्र शासनातर्फे उपलब्ध करून दिल्या जातात कमी भावामध्ये, त्या निकषांवर आपण आर्थिक दुर्बल आहोत असं दाखवून एकाच्या स्वतःच्या नावावर एक आणि काही डमी नावांवर आणखीन तीन सदनिका, अशा चार सदनिका यांनी आपल्या नाव आपल्या नावे करून घेतल्या होत्या आणि त्यांचा उपभोग तेव्हापासून आजतागायत ते घेत होते.
नेमकं कधी घेतले होते आणि आणि या आधी सुद्धा कोर्टाने या संदर्भात शिक्षा दिल्यानंतर मध्यंतरी या संपूर्ण शिक्षेला स्थगिती देण्यात आली.
अंतरिम स्थगिती होती.
या प्रकरणाबाबतीत जेव्हा कनिष्ठ न्यायालयाने मंत्री महोदयांच्या विरोधात शिक्षेचा शिक्षा दिली गेली होती, त्या प्रकरणाला नंतर सत्र न्यायालयामध्ये त्यांनी आव्हान दिलं होतं. त्यामध्ये फक्त या सत्र न्यायालयाचा निकाल लागेपर्यंत त्याला स्थगिती, अंतरिम स्थगिती देण्यात आली होती आणि आता निकाल लागलेला असल्यामुळे शिक्षा कायम आहे.
न्याय माननीय न्यायालयाने आज कुठलं निरीक्षण नोंदवलं आणि ही शिक्षा जी आहे ती कायम ठेवलेली आहे?
ते मला सांगता येईल मी केस
त्याबद्दल
ठीक आहे, तुम्ही सविस्तर बोला यापुढे.
सर्वप्रथम
ओके.
सर्वप्रथम तुम्हा सर्व मीडियाचं अभिनंदन की एवढा जागरूक मीडिया असल्यामुळे आजकाल जी तक्रार असते कायद्यानुसार त्याला न्याय मिळतो. सत्र न्यायालयाने आज निकाल देताना माननीय सत्र न्यायालयाने अतिशय स्पष्ट निरीक्षण नोंदवलेलं आहे की या प्रकरणी शासनाची फसवणूक झालेली आहे आणि ही फसवणूक ही शिक्षेला पात्र आहे, म्हणून गुन्हेगार श्री माणिक कोकाटे यांना अटक व्हावी, नियमानुसार अटक व्हावी व त्यांना दंड व्हावा असा स्पष्ट निकाल आलेला आहे. आता कोकाटे यांच्यावर न्यायालय अटकेची तक्र टांगती तलवार आहे. त्यांना अटक व्हावी, त्यांना जामीन मिळू नये यासाठी आवश्यक ती सर्व प्रक्रिया माननीय उच्च न्यायालय व माननीय सर्वोच्च न्यायालय या स्तरावर आम्ही सुरू केलेली आहे. आणि याच्यात माजी मंत्री तुकाराम दिघोळे साहेबांनी जी ऑलरेडी मूळ तक्रार केली होती त्या तक्रारीच्या अनुषंगाने याचा अंतिम निवाडा होईल असं मला आणि दिघोळे साहेबांची कन्या अंजली राठोड अंजली दिघोळे राठोड यांना आम्हाला दोघांना पूर्ण विश्वास आहे.
न्यायालयाने नेमका निकाल काय दिलेला आहे?
धन्यवाद.
आपण म्हणता अटकेची टाकी काय
न्यायालयाने स्पष्ट निरीक्षण नोंदवलेलं आहे पूर्ण अभिलेखाची अवलोकन करून की या संदर्भात माणिक कोकाटे यांनी ज्या सदनिका घेतलेल्या आहेत त्या निकषानुसार नाही, याच्या शासनाची फसवणूक झालेली आहे आणि आर्थिक फसवणुकीचा गुन्हा सिद्ध होत आहे असे स्पष्ट निष्कर्ष हे माननीय सत्र न्यायालयाने निकालात नोंदवलेले आहे.
काय शिक्षा काय दिली?
शिक्षेबद्दल काही
याच्यात सात वर्षांपेक्षा जास्त शिक्षा असल्याने सत्र न्यायालयाने यांना दंडही ठोठवलेला आहे आणि निकालात स्पष्ट सांगितलेले आहे की याच्यात अटक होणे क्रमप्राप्त आहे. अटके अटक टाळण्यासाठी माणिक कोकाटे हे जामिनासाठी अर्ज करू शकतात, परंतु सदर जामिनाला आम्ही रीतसर विरोध करत आहोत. धन्यवाद.
कोर्टात नेमकं आपल्याकडनं काय बाजू मांडण्यात आली?
कोर्टात आम्ही आवश्यक कागदपत्र सादर केलेले आहेत, माननीय उच्च न्यायालयात सादर केलेले आहेत. त्याच्यात आम्ही हे स्पष्ट नमूद केलेलं आहे की ज्या वर्षी माणिक कोकाटे यांनी या सदनिकांचा लाभ घेतला त्या वर्षी त्यांचं उत्पन्न हे निकषांपेक्षा जास्त होतं. त्याच वर्षी त्यांनी शस्त्र परवाना घेतला होता. शस्त्र परवाना घेताना एक प्रतिज्ञापत्र ज्याच्यात उत्पन्न काही लाखांचं असणे आणि सदनिका घेताना दुसरे प्रतिज्ञापत्र ज्याच्यात उत्पन्न कमी असणे, म्हणजे एकाच वेळेला शासनाकडे दोन प्रतिज्ञापत्र केलेले असणे, ही उघड उघड कागदपत्रांवर सिद्ध होणारी गुन्हेगारी आहे आणि याच्यात गुन्हा सिद्ध झालेला आहे. आता याच्यात माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे लॉ अँड ज्युडिशरी असल्यामुळे मुख्यमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की याच्यात माणिक कोकाटे यांचा राजीनामा त्वरित घ्यावा व त्यांना अटक करण्यासंदर्भात गृह विभागाला निर्देश द्यावेत, जेणेकरून जनतेला एक चांगला मेसेज जाईल.
आपण राज्यपालांची काही भेट घेणार निवेदन दिलं?
राज्यपालांची भेट मी मागितलेली आहे आणि कदाचित उद्याच राजभवनला राज्यपालांना आम्ही लेखी सविस्तर लेखी निवेदन देत आहोत.
काय
आम्ही निवेदन देत आहोत की याच्यात जिथे अटक गरजेची आहे तिथे अटक होताना गृह विभागावर कोणताही दबाव येऊ नये म्हणून राज्यपालांनी योग्य ते निर्देश द्यावेत. आणि नंबर दोन, नैतिकतेच्या आधारावर माणिक कोकाटे यांनी प्रथम वर्ग न्यायालयाने शिक्षा ठोठवल्याबरोबर राजीनामा देणे अभिप्रेत होते, परंतु त्यांनी तसे केले नाही. परंतु आज सत्र न्यायालयाने शिक्षा दिल्यानंतर तरी त्यांनी राजीनामा त्वरित द्यायला पाहिजे. हा अधिकार राज्यपालांचा आहे, राज्यपाल महोदयांचा आहे, म्हणून राज्यपालांना आम्ही हे निवेदन देत आहोत.
दंड दहा हजार की पन्नास हजार?
दहा हजाराचा दंड आहे, परंतु तो दंड गुन्ह्यासंदर्भात असल्यामुळे या दंडाची किंमत दहा हजार जरी असली तरी ती आपल्या लाखो जनतेच्या मानाने हा दंड खूप मोठा आहे. खरं तर आता यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, नैतिकतेच्या कसोटीवर उभं राहायला पाहिजे.
आता ज्या सदनिका लाटलेल्या आपण म्हणतायत तर त्याबाबत नेमकं काय आहे, तर ते शासनाकडे हँडओव्हर होणार आहे?
हा, आता याच्यात असं आहे की सदनिका लाटल्या हे जे मी म्हणत होतो, हे आमचं म्हणणं माननीय न्यायालयाने आता सिद्ध झाले म्हणून न्याय निवाडा दिलेला आहे. म्हणून कोकाटे यांनी सदनिका लाटल्या हे आता माननीय न्यायालयाचं म्हणणं आहे आणि माननीय सत्र न्यायालयाने हे सर्व अभिलेख तपासून हे पुराव्यांनिशी या निष्कर्षाला आलेले आहेत की कोकाटेंनी सदनिका लाटल्या, याच्या शासनाची फसवणूक झाली. आणि सर्वात महत्वाचं, ज्या आर्थिक दुर्बल घटाला या सदनिका मिळायला पाहिजे होत्या, ज्या कोणा गरीब माणसाला या सदनिका मिळायला पाहिजे होत्या, त्यांचा हक्क यांनी पात्र नसताना त्या हक्कावर गदा आणलेली आहे. हे सर्वात जास्त दुःखद बाजू या प्रकरणात अशी आहे की एका गरीब माणसाला या सदनिका मिळाल्या असत्या, त्या गरीब माणसाचा माणूस ते पुढची पिढी नाशिकमध्ये राहून शिक्षित झाली असती, ते सर्व स्वप्न.
नाही, पण आज आजच्या निकालामध्ये या संदर्भात काही निर्देश दिलेत का की शासनाने ताबडतोब त्या परत घ्याव्या किंवा काय?
नाही, या निकालाचा अर्थ असा आहे की आता संबंधित जे विभाग आहेत, जिल्हाधिकारी कार्यालय आहे, त्यांनी त्वरित या सदनिका ताब्यात घेण्यासंदर्भात कारवाई करणे आवश्यक आहे. राज्यपालांना जे आम्ही निवेदन देणार आहोत त्याच्यात माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांना निर्देश मिळावेत याचाही समावेश आहे. त्या चारही सदनिका, एक यांच्या नावाने आणि तीन डमी नावाने, या चारही सदनिका शासनाने त्वरित ताब्यात घ्याव्यात आणि एक चांगला पायंडा समाजात पडावा यासाठी आम्ही एक आमचं योगदान म्हणून आम्ही सर्व प्रक्रिया करत आहोत.
आता खालच्या कोर्टाने जे शिक्षा दिलेली होती ते कायम आहे.
हो, खालच्या कोर्टाने दिलेली शिक्षा ही कायम झालेली आहे आणि ही शिक्षा माननीय उच्च न्यायालय व माननीय सर्वोच्च न्यायालय इथे कायम राहील याची वैयक्तिक हमी आम्ही घेणार आहोत.
ते शिक्षेला म्हणजे इम्प्लिमेंटेशन करू नये, अंमलबजावणी करू नये यावर स्थगिती देण्यात आली होती. त्याबाबत आता काय नाही?
नाही, तर त्या शिक्षेला अंमलबजावणी करू नये म्हणून एक अंतरिम स्थगिती दिली होती की त्यांना बाजू मांडण्याची संधी मिळावी, परंतु त्यांना बाजू मांडता आली नाही, कारण की जे अभिलेखावर आहे ते मिटवता येत नाही. कागदावर जे असतं ते दगडावरची रेघ असते, त्यामुळे ते काही मिटवू शकले नाही. ती शिक्षा कायम झालेली आहे. आता हेच कागदपत्र आम्ही माननीय उच्च न्यायालयात सादर केलेले असल्यामुळे उच्च न्यायालयातही ही शिक्षा कायम होईल आणि सर्वोच्च न्यायालयातही कायम होईल, याच्यात आता शंका नाही.
नाही.
नमस्कार. एकोणावीस तारीख.
दोन वर्ष ना, दोन वर्ष शिक्षा आणि दहा हजार.
हो.
हा हा.